चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोथळी ग्रामपंचायत घोटाळा चौकशी व थकबाकी पन्नास टक्के सवलतीसाठी अठरा डिसेंबर रोजी होणारे ठिय्या आंदोलन रद्द. आंदोलनकर्ते व ग्रामपंचायत प्रशासन चर्चेअंती बैठकीत निर्णय. कोथळी ग्रामपंचायतीने महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत थकबाकीदारांना पन्नास टक्के सवलत द्यावी या मागणीसाठी तसेच ग्रामपंचायतीने घरपट्टी व पाणीपट्टीमध्ये बनावट पावत्या देऊन घोटाळा झाला आहे याची सखोल चौकशी होऊन कारवाई करण्याबाबत गुरुवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी सकाळी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आंदोलन होणार होते. पण आज आंदोलनाच्या दिवशीच्या पूर्वसंध्येला आंदोलनकर्ते शिरोळ तालुका विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष संजय नांदणे व आंदोलनातील प्रमुख कार्यकर्ते आणि ग्रामपंचायत प्रशासन यांच्यात झालेल्या चर्चेअंती हे आंदोलन मागे घेण्यात आले. ग्रामपंचायत अधिकारी राहुल नाईक यांनी मध्यस्थी करून आंदोलनकर्ते व ग्रामपंचायत प्रशासन यांच्यात चर्चा घडवून आणली. ग्रामपंचायत कार्यालयात झालेल्या चर्चेअंती ग्रामपंचायत क्लार्कने घरपट्टी, पाणीपट्टी, करवसुलीत जो घोटाळा केला आहे त्याच्या भविष्य निर्वाह निधीच्या रकमेतून ज्या ज्या खातेदारांना चुकीच्या पावत्या दिलेल्या आहेत त्या खातेदारांना अठरा डिसेंबरपासून अधिकृत पावती देऊन येणे बाकी नसल्याचा दाखला देण्यात येईल. तसेच मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत पन्नास टक्के थकीत कर सवलत देण्याबाबत पुन्हा एकदा जमा खर्च यांचा ताळमेळ घेऊन फेरविचार करण्याचे आश्वासन ग्रामपंचायतीच्या वतीने देण्यात आले. तसे लेखी पत्र संजय नांदणे व आंदोलनकर्त्यांना ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व गटनेत्यांच्या वतीने देण्यात आले. गावच्या विकासासाठी आजपर्यंत एकत्र होतो, यापुढे एकत्र राहून गावचा विकास करत राहू अशा प्रतिक्रिया यावेळी सर्व उपस्थितांनी व्यक्त केल्या. तर ग्रामपंचायत अधिकारी राहुल नाईक यांनी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, नेते व आंदोलनकर्त्यांचे आभार मानले. यावेळी राजगोंडा पाटील, देवगोंडा पाटील, भीमगोंडा बोरगावे, बाहुबली इसरांना, विजय खवाटे, भरतेश खवाटे, अशोक पुजारी, रावसो बोरगावे, सागर बोरगावे, सचिन कांबळे, राजीव बुते, कुमार सुतार, रवी पुजारी आदी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.